नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक नाश्त्याची रेसिपी करणार आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय ब्रेड पकोडा. तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता ब्रेड पकोडा कसा बनवायचा ते पाहूया.
ब्रेड पकोडा बनवण्यासाठी पहिले त्यासाठी लागणारं स्टफिंग बनवून घेऊ. त्यासाठी शिजलेले 2 बटाटे घेतले, तर वरची साल काढून घेतली. हा बटाटा शिजवून घेतला की एखाद्या चाळणीमध्ये गाळायला ठेवायचा. थंड झाल्यानंतर मग त्याची साल काढून घ्यायची, म्हणजे बटाटा जास्त ओलसर राहत नाही. त्यानंतर मॅश करून घ्यायचा किंवा किसणीने किसून घेतला तरी चालेल. आता कसं बनवतात ते बघूया. 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशेप हे क्रश करून घ्यायचं सगळं आणि मग तेलामध्ये भाजून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा कारण पावडर मसाले जळू नये. अर्धा चमचा हळद घेतली, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेले आहे, ते पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर जो बटाटा आपण घेतलेला होता मॅश करून तो टाकू आणि परतून घेऊया. आता गॅस चालू केला तरी चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. पण मिक्स करत असताना सुद्धा आपल्याला मॅश करायचं आहे. ज्या उलाटण्याने तुम्ही मिक्स करताय त्याने मॅश करत जायचं, म्हणजे आपलं स्टफिंग एकदम व्यवस्थित तयार होईल. आता सगळं मिक्स करून स्टफिंग तयार झाले. थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करू. आता गॅस बंद करूया. स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. आता पकोड्यासोबत खायला लागणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे अर्धी वाटी कोथिंबीर आहे. 10 ते 15 पानं पुदिन्याची घेतलेत आणि तिखटसाठी हिरव्या मिरच्या मी 2 घेतलेत. ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि 2 ते 3 लसूण पाकळ्या घेतलेत. अर्धा इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची. चटणी तर बनवून तयार झाली. आता आपण कोटिंग कसं बनवायचं ते बघूया. कोटिंगसाठी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून घ्यायचं. यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा घेणार आहे, आपल्याला क्रश करून टाकायचं आहे.
आपण नाश्त्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, जर तुम्ही पाहिल्या नसतील तर लिंक ही व्हिडिओच्या खालती देते, तर नक्की पहा. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून फक्त हळद घ्यायची, हळद जास्त टाकायची नाही. आणि तिखटसाठी किंवा चवीसाठी म्हणा पाव चमचा लाल तिखट घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं कोरडंच मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर असं तयार करा की जेणेकरून त्याचं कोटिंग व्यवस्थित लागलं पाहिजे. आता थोडं थोडं पाणी ओतून बॅटर बघत जायचं. आता थोडं थोडं पाणी ओतलं आणि हे बॅटर मी चांगलं तयार करून घेतलेलं आहे. आता बॅटर बघा कशा पद्धतीने बनलेलं आहे. आता आपण साईडला ठेवून देऊया आणि बाकीची प्रोसेस करून घेऊया. ब्रेड पकोडा बनवण्यासाठी मी ते 4 ब्रेड घेतलेले आहेत. पहिले मी तुम्हाला 2 ब्रेडचं दाखवते. आता काय करायचं, ह्या दोन्ही ब्रेडला आपल्याला चटणी लावून घ्यायची आहे. एक आपण पुदिन्याची चटणी तयार केलेली आहे आणि दुसरा मी सॉस घेतला, कोणताही सॉस तुम्ही घेऊ शकता. एका ब्रेडला आपण पुदिन्याची ग्रीन चटणी लावून घेतली, दुसऱ्या ब्रेडला आपण सॉस लावून घेतलेला आहे. आता जे आपण स्टफिंग करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित एका ब्रेडवरती लावून घ्यायचं. बघा व्यवस्थित स्टफिंग तयार झाल्यामुळे व्यवस्थित बसलं गेले. आता एकावर एक हा ब्रेड ठेवून द्यायचा आणि चांगलं प्रेस करायचं आणि साईडनी पण बघायचं जेणेकरून बाहेर आपली ही भाजी आली नाही किंवा ती स्टफिंग बाहेर नाही आलं का हे लक्ष द्यायचं. आता याला आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर कापायचं कसं, तुम्हाला जसा आकार हवा त्या पद्धतीने कापून घेऊ शकता, पण आपण ब्रेड पकोडा म्हटलं की थोडा त्रिकोणी आकाराचा कापला जातो, तर त्या पद्धतीने आपण कापून घेणार आहे. उभे 3 तुकडे करू शकता किंवा त्रिकोणी कापू शकता. मी त्रिकोणी कापून घेणार आहे. आता कापून घेऊया. आपण त्रिकोणी आकारमध्ये मस्त असं कापून घेतलेलं आहे. आतमधलं स्टफिंग भरलेलं कसं व्यवस्थित एकदम सेट झालेलं आहे आणि आपण दोन्ही प्रकारच्या चटणी लावलेली आहे, त्यामुळे अजून छान वाटतं. बघा छान वाटतं ना. तर अजून बाकीचे आपण ब्रेडचं अशाच पद्धतीने बनवून घेऊया. जेवढे आपल्याला बनवायचे आहे तेवढ्या ब्रेडचं बनवून घ्यायचं. हे दुसऱ्या ब्रेडचं पण मी बनवून घेते. 2 ब्रेडचं मी ते बनवून घेतलेलं आहे. आता आपण तेल पहिलं गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. थोडंसं पीठ टाकून बघायचं आणि मग जे आपलं बॅटर तयार झाले एकदा तळापासून मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी बेकिंग पावडर चिमूटभर टाकायची, फक्त व्हिडिओमध्ये आली नाही आहे. आता याच्यामध्ये बुडवायचं आणि व्यवस्थित याचं कोटिंग तयार करून घ्यायचं. एकदम परफेक्ट जर कोटिंग असेल तर व्यवस्थित ह्या ब्रेडला बसलं जातं. सोडा पण जास्त टाकायचं नाही, फक्त चिमूटभरच टाकून घ्यायचं, म्हणजे छान आपले हे ब्रेड पकोडे मस्त होतात. आता याचं कोटिंग छान लावून घेतले, सगळ्या साईडनी व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. बघा छान मस्त कोटिंग बसतं याला, त्यामुळे परफेक्ट आपलं कोटिंग तयार झाले. आता फ्राय करून घेऊ. एक एक पहिला फ्राय करून घ्यायचा. मस्तच.
ही वरची बाजू व्यवस्थित ड्राय होईपर्यंत आपल्याला पलटी करायचं नाही. ओलसर जर तुम्ही पलटी करायला गेलं तर वरचे कोटिंग निघू शकतं. अगदी व्यवस्थित हे तळून घ्यायचं, म्हणजे हे दिसायला छान तर वाटतातच पण खायलासुद्धा चवीला मस्त वाटतात. आता हवं तर वरून तुम्ही थोडं थोडं तेल टाक किंवा नाही टाकलं तरीसुद्धा छान तळले जातात, काही हरकत नाही. आता पलटी करून घेतलं, बघा कोटिंग एकदम परफेक्ट झालेलं आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि खूप तेलकट पण हे वडे अजिबात होणार नाहीत, याची गॅरंटी आहे. ब्रेड पकोडा छान असा तळून झालेला आहे, कलर पण छान आला आहे. तेल थोडंसं छान असं गाळून घ्यायचं आणि मग आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि उरलेले सुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. आता तळून घेऊया. आपण आजचं जे प्रमाण घेतलेलं आहे याच्यामध्ये 3 जणांचा नाश्ता आरामशीर होतो. मोठ्या आकारचे 2 बटाटे घेतले होते आपण कोटिंगसाठी, त्यामुळे 3 जणांचा नाश्ता आरामशीर होते आणि 2 वाटी पीठ घेतलं होतं, तर एकदम परफेक्ट आपलं हे तयार होते. आता तळून घेऊया. आता एक छान असा तळला गेला की मग मी दुसरा टाकणार आहे, जेणेकरून एकमेकाला चिपकू नये आणि त्याचं कोटिंग जाऊ नये. जर मोठी कढई असेल तर एक साथ 3-4 म्हटलं तरी टाकू शकता. मी इथे 2-2 टाकणार आहे. कढई खोलगट आहे पण असा जास्त पेस्ट नाही आहे, त्यामुळं 2च बसतात व्यवस्थित. दोन्ही पण छान मस्त तळून झालेले आहेत, आता काढून घेऊया. सकाळी सकाळी नाश्त्यासाठी जर तुम्हाला ब्रेड पकोडाची ही रेसिपी खायची असेल तर तुम्ही रात्री स्टफिंग तयार करून ठेवायचं, चटणी पण रात्रीच बनवून ठेवायची, मग सकाळी तुम्ही नाश्त्यासाठी हा ब्रेड पकोडा बनवू शकता. खूप छान होतो, अजिबात तेलकट झालेला नाही. मी आता तुम्हाला उचलून पण दाखवते, बघा कुठेही तेलकट वाटत नाही, इतके सुंदर पकोडे तयार होतात. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीचं प्रमाण घेऊन ही अशी पकोडे बनवा तर नक्की तयार होतील. तर हा ब्रेड पकोडा तुम्ही एखाद्या चटणीबरोबर खाऊ शकता. आपण तर पुदिन्याची चटणी तयार केलेली आहे आणि सॉसबरोबर याचा आस्वाद मी तर घेणार आहे, तुम्ही पण नक्की घ्या.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची ब्रेड पकोड्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की नाश्त्यासाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.